आज आपल्या किचनमध्ये बनवलेले आहेत बेकरीमध्ये मिळतात तसे एकदम क्रिस्पी खारी पॅटीस. बघू शकता कसे मस्त लेअर्स सुटलेले आहेत, एकदम मस्त चव झालेली. मध्ये मिळतात तसे एकदम मस्त खारी पॅटीस झालेले आहेत. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. स्टेप बाय स्टेप माहिती सांगितलेली आहे. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप स्वागत आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करू.
आपल्याला आता मैदा मळून घ्यायचा आहे. खारी पॅटीस किंवा आलू पेटी म्हणतात, त्यामध्ये घालायचं आहे ओवा. 2 कप मैदा घेतलेला आहे, थोडासा ओवा घातला आहे, मीठ घालायचं आहे आणि हे गरम केलेलं तेल घालायचं आहे. आपल्याला एकदम खुसखुशीत हवे त्यामुळे तेल घालायचं आहे 2 चमचे. ह्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे. तेल थोडंसं थंड होऊ दिलं आहे. आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला घट्टसर गोळा मळायचा आहे. आपण शंकरपाळ्याचं जसं पीठ मळतो तितकं घट्ट मळायचं आहे. समोसे असं घट्टसर गोळा मळून घेतलाय. झाकून ठेवायचे थोड्या वेळासाठी. तोपर्यंत आपल्याला बटाटे घ्यायचे. हे उकडलेले बटाटे घेतले सोलून, हे आता मॅश करून घ्यायचे. असं छान स्मॅश करून घेतलाय. आता आपल्याला बटाट्याचा मसाला बनवून घ्यायचा आहे. तेल घातले, त्यामध्ये घालायची मोहरी. मोहरी छान तडतडली, त्यामध्ये कढीपत्ता तोडून घालायचा. त्यामध्ये घालायचे 3-4 हिरवी मिरची बारीक कापून.
हिरवी मिरची परतली त्यामध्ये घालायचं आलं लसूण पेस्ट. आलं लसूण पेस्ट छान परतली आहे, त्यामध्ये आता घालायची ही बडीशेप जाडसर कुटून घेतली. हे जिरे पावडर आहे, ही धने पावडर, ही हळद मिक्स करून घ्यायचे. त्यामध्ये घालायचे थोडंसं काळं मीठ. काळ्या मिठामुळे छान टेस्ट येते. आणि हे आपलं मीठ. त्यामध्ये घालायचे मटार. मी हे फ्रोझन मटार घातले, तुम्ही फ्रेश वापरले तरी चालते. आता घालायचं स्मॅश केलेला बटाटा. मसाल्याचा मस्त सुवास येतो. त्यामध्ये लगेच घालायची कोथिंबीर, म्हणजे व्यवस्थित मिक्स होते. माझ्या अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी आणि मला सपोर्ट करण्यासाठी माझ्या चॅनलला अन्नपूर्णा रेखा या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. आणि याला थंड होईपर्यंत आपल्याला 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेले, त्यात घालायचे तूप. बटर पण वापरू शकता किंवा तेलसुद्धा वापरू शकता. हे छान मिक्स करून झाले तूप आणि कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवर नसेल तर मैदा वापरला तरी चालतो. हे छान भिजलेले आहे. तर आता आपल्याला असे उंडे बनवून घ्यायचे. आपण चपाती लाटतो त्या हिशोबाने असे बनवून घ्यायचे. तर हे असे 10 उंडे झालेले आहेत. तर आपल्याला याचे चपातीसारखे पातळ लाटून घ्यायचे. आपण पुडाची करंजी जशी बनवतो तशी आपल्याला लेयर्सवाली बनवायची. खारीला जसे लेयर्स असतात तसेच हे आलू पॅटीला पण लेयर्स असतात.
तर आता हे छान पातळ झालेलं आहे, असं काढून ठेवायचं. आपल्या अशाच 4 लाटणार आहोत. तर अशा पद्धतीने हे 4 पोळ्या लाटून झालेले आहेत. तर आपण हे साठा जो बनवून घेतलेला आहे ते असं लावून घ्यायचं आहे. असं लावून झालेलं आहे. थोडासा मैदा टाकायचा आहे, म्हणजे लेअर्स छान सुटतात. पोळी टाकून घ्यायची, अशी व्यवस्थित हळूच टाकायची आणि परत हा साठा लावून घ्यायचा आहे. असं अशाच पद्धतीने हे चारही पोळ्यांना लावून घ्यायचं आहे. तर हे 4 पोळ्यांचे चार चार थर झालेले आहेत. आता त्यावरती परत साठा लावून थोडासा मैदा घातला आहे. त्याला आपल्याला असं दुमडून घ्यायचं आहे. ही साईड अशी अर्ध्यात फोल्ड करायची आणि ही इकडची अशी अर्धी किंवा अशी एकावरती एक घेतली तरी चालेल. परत ह्यावरती साठा लावून घ्यायचा आपल्याला. ते टाकायचं आहे मैदा थोडा आणि डायरेक्ट असं फोल्ड करायचे. आणि ह्याला आता चौकोनी लाटून घ्यायचे. सर्व बाजूने असं सारखं लाटून घ्यायचे. आता याचे आपल्याला चौकोनी काप करून घ्यायचे. हे एक्स्ट्राचं राहिलेले काढून घ्यायचे. तर हा एक चौकोनी पार्ट घ्यायचा आहे काढून, ह्याला थोडंसं असं लाटून घ्यायचं आहे.
त्याला असा चौकोनी शेप करून घेतला आहे. आता हे बटाट्याची चटणी व्यवस्थित थंड झाली, त्यामध्ये भरायची. आणि असं पाणी लावून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित चिकटलं गेलं पाहिजे. ते मैदा असल्यामुळे नंतर हे सुटण्याची शक्यता असते तळताना, म्हणून पाणी लावून घ्यायचं आहे आणि हे असं फोल्ड करायचं आहे. अशा पद्धतीने छान चिटकून घ्यायचं आहे आपल्याला. तर अशाच पद्धतीने सर्व बनवून घ्यायचे. पद्धतीने 6 बनवून घेतलेले आहेत. एक चौकोनी आकाराचं तेल तापण्यासाठी ठेवलं आहे. तेल तापले का चेक करायचे. तेल जास्त कडकडीत नाही तापून घ्यायचे आपल्याला. तर गोळी वर आलेली तळून, तर असं करून आपल्याला ही पेटी तळण्यासाठी टाकायची. आता आणखी एक टाकते आणि मीडियम टू लो फ्लेमवरती तळून घ्यायचे. गॅस फुल नाही करायचं आहे. पलटून घ्यायचं आहे एकदम हळू. तर आता हे मस्त खमंग तळलेले आहेत, काढून घ्यायचे. थोडासा धारा वाकडा धरायचा आहे.
तळून झालेले, त्यात तेल पण निथळले. बघू शकता कसे मस्त लेयर्स पडलेले. क्या बात. झालं त्या दिवसा जास्त झालं. खूप छान झालेले आहेत, तयार आहेत सर्व करण्यासाठी. तरी तयार आहे. स्वीट होममध्ये किंवा बेकरीमध्ये मिळते अशी आलू पॅटी किंवा खारी पॅटीसुद्धा म्हणू शकतो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. बघू शकता कसे मस्त लेअर सुटलेले. एकदम मस्त चव झालेली. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चला तर भेटू नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा.